Warana news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त फनी गेम्स स्पर्धा; विजेत्यांचा सन्मान. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मागासवर्गीय महिला बहुउद्देशीय सहकारी संस्थेच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त महिलांसाठी फनी गेम्स स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सौ. रोहिणी प्रकाश गोरड उपस्थित होत्या. यावेळी सचिव सौ. मेघा आळोबा गोरड, संचालक सीमा भिकाजी झोरे, सौ. गीता संतोष जाधव, मेघा दत्तात्रय शिनगारे, सौ. सुप्रिया सचिन गोरड, श्रीमती संगीता महिपती जाधव, श्रीमती संगीता गावडे, स्वाती पुजारी मॅडम यांची उपस्थिती होती. तसेच यशवंत ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष माननीय संदीप हजारे, श्री भिकाजी झोरे, श्री दत्तात्रय शिनगारे, गणेश जाधव, रोहित जाधव यांनीही स्पर्धेचे विशेष कौतुक केले. सौ. सुषमा निकम मॅडम आणि सौ. रेश्मा काशीद मॅडम यांनी अँकरिंगची जबाबदारी सांभाळली. स्पर्धेतील विजेत्यांना मानाच्या साडी देऊन सन्मानित करण्यात आले. विजेत्यांची नावे: संगीत खुर्ची सौ. रुपाली घाडगे, तळ्यात मळ्यात सौ. शारदा गोरड, फुगे उडवणे सौ. स्वप्नाली गोरड, डोक्यावर ग्लास ठेवून मनोरा तयार करणे सौ. आरती पाटील, बिस्किट खाणे सौ. हंजूबाई गोरड, ग्लास लावणे व एकत्र करणे सौ. दीपाली कळंत्रे, खुर्ची चालवत जाणे सौ. धनश्री शेलार, लंगडी घालत चिमटे लावणे सौ. सरिता अडिसरे, चेहऱ्याला स्वतः टिकली लावणे सौ. वैशाली चव्हाण, फुगा फुगवून फोडणे सौ. सुप्रिया बेटकर. या कार्यक्रमात सहभागी सर्व महिलांचे संस्थेच्या वतीने स्वागत करून त्यांचा सन्मान करण्यात आला. उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानून वर्धापन दिन सोहळ्याची सांगता करण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.